तर मंडळी, रात्रीचे साडेबारा वाजलेत आणि आम्ही आत्ता पोचलोय रेणुका मंदिरात.
हम्म?
कोणतं गाव?
चांदवड.
चांदवड.
आहे रेणुका देवी देवस्थान, श्री क्षेत्र चांदवड.
आणि महाराष्ट्रातल्या साडेतीन शक्तिपीठापैकी हे एक अर्ध शक्तिपीठ आहे. आणि आम्ही इथं आता थंडी भयंकर आहे, पाऊस पडल्यामुळं अचानक गारठा भयंकर वाढलाय.
लय बेकार थंडी.
तर काय आता दर्शन इथंच झोपायचं आहे दर्शन घेऊन, काय आता पर्यायच नाही.
संध्याकाळच्या.
चला दाखवतो आता व्यवस्था कशी आहे.
हो, कंटिन्यू करा.
तिच्यामुळं सगळा खेळ झाला. इथं आहे ही.
हम्म.
कुठं आहे आता? तुला माहित आहे का कुठं आहे तिथं?
कुठं
तुला माहित आहे का?
आणलंय आता म्हणल्यावर.
आता काय हो का, साईबाबाचे दर्शन घ्यायला गेलो तिथं बी झालं नाही. अगं कसल्या पनवती पायाला तू गाडीत बसलीस.
यो बाई, असला का बोलायला लागलाय?
तर काय नाही, साईबाबाचं दर्शन झालं नाही. आता मन चांदवडला आलोय, तर चांदवडचं दर्शन सुद्धा आता झालं नाही. आता इथंच भक्त निवासमध्ये मुक्काम करून सकाळी दर्शन घ्यायचं आहे. नंतर मग नाशिक, अजून कुठं
एक वाजता तुम्हाला दर्शन ठेवलंय का इथं? माझ्यामुळे झालंय. होय हो. काय झालंय चिडचिड करायला? हम्म एवढं भारी दिसायला हो की हो. हा
चुकून शर्ट बसला आलाय का? चक्क अनुजान आज बॅग घेतली.
घ्यावा लागतंय नवऱ्याची काळजी.
हे हे शूट करण्याजोगं होतं, त्यामुळं म्हणलं याचं छायाचित्रण केलं पाहिजे, अशी गोष्ट होती. दिलं, झाला, संपला विषय. आहे का नाही?
मग छान दिसतंय का?
काय तुम्हाला सांगायचं, सकाळच्या रामपरी बार बायकोनं केली कमाल, बायकोने केली कमाल, सामान उचलण्यासाठी हमाल.
हा हा
लवकर जमलं नाही. तिकडे कसं आली? इकडून रस्ता नाही.
नाही, डोंगर दाखवायला लागले होते.
मला लवकर म्हणता आलं नाही. कसं काय का केली कामाला बनवलं मला हो का हमाल असं.
राहू द्या. या इकडे, इकडे या की. या इकडं.
तिकडे कुठं
बघ ना जरा.
हे बॅग तर ठेवू ना.
नको, सगळ्यांच्या बॅगा सोबतच आहेत त्या.
आयला हे तुळजापूरच
हा
वाटा लागले मला, आहे का नाही?
हा डोंगर बघ की, धुकं किती छान पडले.
इतकं छान आहे.
हा
हा थांबा इथंच, कुठं जाऊ ना.
काय अडचण आहे ढोबळे सगळं फोन लावतो
नाही.
आता सकाळ सकाळ चाललोय आम्ही दर्शनाला. देवीचं सकाळ सकाळ दर्शन घेऊ आणि माझ्या नवऱ्याला सतबुद्धी दे म्हणते माझ्या तुमच्या भाषेत.
हे अनु,
सकाळ सकाळचे
सगळ्यात आधी बुद्धीची तर मला वाटतं हिलाच गरज आहे. काय नाही आज तो
सकाळ सकाळ चांगलं दर्शन होतंय देवीचं आता.
हो बापरे,
हम्म? या इकडं,
काय गर्दी नाही काय नाही आज. अनु देवाला जावं कोणी करायचं.
या ना. झुंबर बघा की. हो, मला हळदी कुंकू लावा छान हा. झुंबर.
मी मंदिरात प्रवेश केलाय.
अरे देवी, दोघांचं असं घे की.
मातेच्या मंदिरात आम्ही पोहोचलोय.
हा
कधी नाही ते आज अनु लवकर उठल्यामुळं सगळं अनु हो.
हो का देवी,
जय श्रीराम बजरंग बली.
खूप छान आहे मंदिर. ही ही आहे ना मंदिर नाही, ते डोंगरातलं आहे वाटतं. <laughs> माग देवा, किती छान आहे डोंगरात.
सकाळ म्हणजे सकाळी सकाळी गर्दी नसल्यामुळं छान दर्शन झाले.
छान दर्शन झाले आपलं.
काय नाही, ही ही बे बेनिफिट कशाचा माहीत आहे, ही फायदा कशाचा माहीत आहे का?
लवकर उठलं तर
म्हणून आयुष्यात मी तुला सांगत असतोय सक ए थांब की
ये बाई. कोण सांगते असलं देवाच्या इथं उगाचच.
इथं हे झालंय.
नीट लावलं नसेल, मी किती छान लावले.
बघायचं आहे का तुला? बघायचं आहे का?
हम्म. कसा आहे लुक साहेबांचा? किती छान मी टिकला लावलाय बघा. आणि मला कसला लावलाय काय माहिती आता.
तुला लावाय तसं बरोबर योग्य लावलाय, काय अडचण.
हम्म. चष्मा काढा की जरा दोन मिनिटं बघू. शायनिंग मारायला तर एक नंबर आहे.
<laughs> अरे इथं काय आपण स्पर्धे आलोय काय मिस वर्ल्डच्या? छान आहे इथं दर्शनासाठी आलोय ना इथं.
अरे देवा, आणा.
हा अरे सकाळ अरे सकाळ सकाळ तुला कळायला पाहिजे ना.
एक बोल म्हणलं दहा बोलत जाऊ नका. आणा
हा हा
आणा या ना.
व्हिडिओ काढ म्हणलं ते चुकी झाली माझी.
मग पड पाया.
देवाला पडून आले, तुमच्या कशाला पडू? हा काय देव समजताय काय?
देवच आहे की पती देव, देवच आहे की. अरे कधी तुला कळायचं?
हम्म.
तुला सकाळ सकाळ आता ही प्रवचन द्यायची पाळी आणलीस.
छान दिसायला.
तीन वर्षानंतर आता शब्द ऐकायला मिळाला माझ्या कानाला.
यो बाई,
काय राव,
काय भेटून आला?
आणि तू चुकलं आणि देवीला भेटून देवी दर्शन झालं.
आतमध्ये दिवे आहे आणि ह्याने देवाचं दर्शन घेतलं. हे कसं काय घेतलंय?
हे चुकीचं झालं. देवीच घेतलंय तुम्ही?
मोठा प्रश्न. आम्ही देवीचं दर्शन घेऊन आलो.
हो, आम्ही ज्यावेळेस देवीपाशी गेलतो त्यावेळेस देवी परिधान करत होतो, त्यामुळे देवीचं दर्शन घेतलं नाही. ते देवात घेतला.
काय झालं?
फोटो काढा की माझा.
ही जी मंदिर रचना आहे मंदिराची, ती आपल्याला बघायची आहे.
हम्म.
आणि ही
झूम करून काढ सगळं.
हो शपथ, क्लिअर दिसते हो का?
हम्म. हो.
अहो हे सगळं डिझाईन माहिती, मूर्ती आहे इथे वरच्या.
हे इथं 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 सुद्धा आहे.
मूर्ती ते मूर्ती आहे. हम्म. हे नक्षीकाम जे आहे का
बापरे.
हा
सगळं तुम्हाला अजंठाच्या लेणीमध्ये दिसून येईल.
हा हा
अजंठा लेणी बघितल्या कधी?
हा
नाही, जाय जाय
हा, तुम्हाला सगळ्या तिथं एक सव्वीस प्रकारच्या लेणे आहेत.
तो तिथे बी आहे.
सव्वीस प्रकारच्या लेणे आहेत. त्या सव्वीस प्रकारच्या लेण्याची प्रतिकृती सगळ्या भारतात आहे.
हा हा तिथे अशोक चक्र काय म्हणतात ते, ते
हा हा
हा हा हा
आरे असतात का नाही ते तिथे
हम्म.
ते ते हा.
आ, सम्राट
आयुष्य.
अहो, मौर्यकालीन आहे सगळं.
अशोकांनी.
अहिल्याबाईंनी त्याचा जीर्णोद्धार केलाय.
हम्म
हा
आतमध्ये रेणुका मंदिर आहे का?
हम्म.
हा
देव दिसत नाही.
हा बोला.
काय झालं?
माझ्या विभाग क्षेत्र दिस
दर्शन ते झालंय आता, मस्तपैकी चाललोय आम्ही.
दर्शन झालंय माझं, बुद्धीचं घर्षण बिले झाले सांगून सांगून.
अं. हा. झाले का खुश मनासारखं? त्यांना मला असं- मी असं शूट करायला पाहिजे होतं.
हो हो झालं झालं. हा मग माझ्या तोंडाला ते झालं सांगून सांगून.
होय.
तर
नको नको पेढे सकाळ सकाळ.
सद्बुद्धी माझ्या अनुला सद्बुद्धी द्या म्हणून
प्रत्येक वेळी तुमचं हेच सांगणं असतंय, राहू द्या.
देवी देवी पुढं प्रार्थना केली.
हम्म.
पण या समस्त महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं दुःख हे हा
काय? एक मिनिटात तिथं काहीतरी आहे म्हण. काय हो?
धबधबाच आहे बघ हे
धबधबा धबधबा.
हा.
वॉटरफॉल. अरे पतंग स्वतः स्वतः
<laughs> वॉटरफॉल आहे बघा, ते पावसाळ्यात पाणी पडत असेल. आणि तिथं तिथं सुद्धा मंदिर दिसतंय का तुम्हाला? ते पण हेच मंदिर असेल हो. सकाळ सकाळ लहान मुलगा तो पतंग उडवतोय.
लाईव्ह जाऊन ते लोकांना दाखवायला पाहिजे होतं.
आज लयच कडक दिसायला लागला, माझीच नजर लागल.
अ, ए, ए, अनु. हो, कसं काढलं असेल हो? ए बाबा
हे तर छान दिसतात.
नाही गे बाबा, लोक मला नाव ठेवते.
या की, या ना मग.
छान दिसते. आहे तसलं काय विचारू नको.
तर चला, रात्रीचा प्रवास भरपूर झालाय.
आता पुढच्या
झोप झोप सुद्धा लागली नाही रात्री लवकर, आणि त्यात अजून लवकर उठलोय. चांदवडचं कोण असेल तर मेसेज करा म्हणून, है ना?
आता मेसेज कधी करणार आपण? टाकणार दोन दिवसांनी व्हिडिओ. मेसेज करून काय करते?
कळेल ना आपलं कोण कोण आहे इथं.
चला आता प्रवासाचा पुढचा टप्पा
चालू झालाय, चला.
असं नसतो हा आपण. काय झालं, काय झालं का?
मी स्वतः उघडते, मी स्वतः.
ए ए ए
आता आम्ही नाश्त्यासाठी थांबलोय. होय व्यवस्थित.
तर इथं जवळपास नाही, पण वेळ होणार आमचा व्हिडिओ अपलोड व्हायला.
हम्म
तुम्हाला आमंत्रण देणार होतो पण लक्षात आलं थोडक्यात.
बरं असं चला, आता आम्ही नाश्ता करतो आणि पुढचा प्रवास तुम्ही बघा.
हम्म.